नमस्कार मित्रांनो, मी Indrasen गुरुजी तुम्हाला मी एक दक्षिण दिशेविषयी एक माहिती आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तो तुम्हाला कधीच माहिती नाही, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तो आवर्जून पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू तर ऐका. दक्षिण दिशेला खरंच पैसा आहे का? तुम्हालाही कधी प्रश्न पडलाय का? जगाचा नकाशा पहा, दक्षिण दिशेला असलेले सर्व देश श्रीमंत आहेत. भारतामध्ये मुंबईची दक्षिण दिशा श्रीमंत आहे, दिल्लीची दक्षिण दिशा श्रीमंत आहे. मग प्रश्न एकच, दक्षिण दिशेत असे काय आहे? ऊर्जेचा गुपित प्रवाह आहे की लक्ष्मीचा वास आहे? चला तर एक मग आपण प्रभावी प्रयोग करून पाहूया. तुमच्या घराची दक्षिण दिशा नीट ओळखा आणि तिथे एक तांब्याचा दिवा ठेवा. तो दिवा प्रज्वलित करा. वेळ तुमच्या सोयीने ठेवा, तेल तुमच्या पसंतीने घाला, पण खंड मात्र अजिबात पाडू नका. आपल्याला पंचेचाळीस दिवस हा उपाय आपल्याला सलग करायचा आहे. काय बदल होतोय तो तुम्हालाच जाणवेल. प्रयोग सुरू करा आणि अनुभव कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.